दिवस दुसरा आणि आज आम्ही चाललोय आमच्या यात्रेला. मी तुम्हाला नंतर सांगेल आम्ही कुठं चाललोय. आता डब्बा तयार करत आहे माझी आई. दशम्या, आलूची चटणी आणि भरीत. माझ्या आईच्या हातचं फेवरेट माझं भरीत, हिरव्या मिरच्याचं भरीत.
चालले होते वापस.
बाय. फेल जाते याचं बेस्ट उदाहरण हे आजचे. आम्ही चाललो होतो बसनी, पण एकदम बस कॅन्सल केली आणि एकदमच आमचं ठरलं की आम्ही सर्वजण गाडीनंच जाणार आहोत. तर स्वतःच्याच गाडीने आम्ही चाललोय अकोल्यापर्यंत ट्रेननी, आणि मग ही गाडी तिथेच ठेवणार आहोत आणि मग ट्रेननी जाणार आहोत आम्ही आमच्या पुढच्या यात्रेला. बाबा, हे हे बाबा, हे आई, हे आई, हे बाबा.
अकोला आणि शेगावचे हा रस्ता तयार झाला तेव्हापासून प्रवास एकदम सुखद झाला. आम्ही पोचलो आहे चार वाजता अकोला रेल्वे स्टेशनवर. ही आमची ट्रेन आहे जगन्नाथपुरीची. आम्ही जगन्नाथपुरीला चाललो आहे. बाबूचंही फर्स्ट टाईम होतं ट्रेनमधला प्रवास आणि तो असा प्रकारे एन्जॉय करत होता. त्याचं खाण्याचं आणलं होतं आणि तो मस्त खाणं एन्जॉय करत होता आणि रेल्वेमध्ये स्पिनरसोबत खेळत होता. अशा प्रकारे आपण जुगाड करत राहतो भारतीय लोक. अशा प्रकारे त्याचा झोका केला आणि त्या त्याच्यामध्ये टाकून मस्त तो झोका खेळत होता. पोचलो आहे जगन्नाथपुरी स्टेशनवर आणि इतकी गर्दी होती, खूपच प्रचंड गर्दी होती. नंतर आम्ही बसलो ऑटोमध्ये आणि आमचं नेक्स्ट डेस्टिनेशन होतं हॉटेल.